तुमचीही मुलं चुकतात का जोडाक्षर लिहिताना किंवा जोडाक्षरयुक्त जे शब्द असतात त्यांच्यामध्ये चुकतात का? जेव्हा पण आपण मुलांच्या ओपन डेला जातो तेव्हा मराठी भाषेमध्ये बरेचसे मार्क मुलांचे हे अशुद्ध लेखनामुळे किंवा चुकीचं लिहिण्यामुळे हे जातात. तर त्यातलाच एक भाग आहे जोडाक्षर. एका ताईंची खूप साऱ्या माझ्या व्हिडिओंवर कमेंट आली. ऑलरेडी मी जोडाक्षरांचा रचा वेगवेगळे दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी पण एका मुक्ता म्हणून नाव आहे त्या ताईंचं, त्यांनी मला खूप साऱ्या कमेंट केल्या. सो आता मी एक सिरीजच स्टार्ट करणार आहे जोडाक्षरांवरची. जोडाक्षर म्हणजे काय आणि मुलं कुठे चुका करतात आणि मुलांना कसं शिकवायचं, जोडाक्षराचा उच्चार कसा करायचा असतो किंवा जोडाक्षर लिहिताना कोणतं अक्षर कशा पद्धतीने लिहायचं असतं, हे सगळं काही मी तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. मी अगोदरच्या व्हिडिओचीही लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यामुळे तुम्ही तोही व्हिडिओ जरूर पहा आणि हाही व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मनपूर्वक स्वागत. बघा, जोडाक्षर म्हणजे काय? जेव्हा साधं अक्षर असतं, म्हणजे साधं अक्षर म्हणजे काय की पूर्ण अक्षर, पूर्ण अक्षरां अक्षरांनी जेव्हा एखादा शब्द बनतो तर तो साधा शब्द असतो. पण जोड अक्षर हे दोन किंवा त्यापेक्षा अधिक अक्षर एकत्र येऊन जेव्हा एखादा शब्द तयार होतो त्याला जोडाक्षरयुक्त शब्द असं म्हणतात. म्हणजे दोन त्याच्या जोड अक्षरामध्ये कमीत कमी दोन अक्षरं असतात आणि त्यातलं पहिलं अक्षर हे नेहमी अर्ध असतं. हे मुलांना मुलांच्या म्हणजे माइंडमध्ये फिक्स करा की जेव्हा पण जोडाक्षर असणार तेव्हा त्यातलं पहिलं अक्षर हे नेहमी अर्ध असणार आणि ते अर्धच उच्चार करायचा आणि अर्धच लिहायचं. आणि मुलं का कन्फ्यूज होतात ते आता मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर जास्तीत जास्त पालकांपर्यंत आणि ज्यांना कोणाला मराठीमध्ये अडचण असेल त्या प्रत्येकापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. क ते ज्ञ ही मुळाक्षरे जेव्हा जोडाक्षरामध्ये लिहितात तेव्हा ती अर्धी लिहायची असतात आणि अक्षर अर्ध कसं लिहायचं हे मुलांना समजत नाही. तर आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे आणि उच्चारही कसा करायचा जोड अक्षराचा तेही सांगणार आहे. तर बघा, इथे मी काही अक्षरं लिहिली आहेत मुळाक्षरांमधली. मी तीन पा तीन ते चार पार्टमध्ये डिव्हाइड केलेली आहेत क ते ज्ञपर्यंतची सर्व मुळाक्षरे. तर इथे तुम्हाला दिसत असेल मी जे मुळाक्षर मी आता वाचते इथे बघा मी लिहिलेले आहे ख ग घ च ज झ न त थ ध न प ब भ म य ल व श श स क्ष आणि ज्ञ.
ह्यांच्यामध्ये तुम्हाला काय साम्य दिसतंय किंवा काय गो-, कोणती गोष्ट सेम दिसतीये हे मुलांना तुम्ही विचारा. मुलांना नाही समजलं तर मग तुम्ही सांगा की ह्या प्रत्येक अक्षरामध्ये इथे जेवढी पण अक्षरं दिसताय त्या प्रत्येक अक्षराला एक उभी रेषा आहे, म्हणजे एक स्टँडिंग लाईन आहे. म्हणून तुम-, मुलांना, मुलांना सांगता आलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही आले तर तुम्ही सांगा त्यांना आणि मग त्यांना ऑब्झर्व करायला लावा, पाहायला लावा की खरंच प्रत्येक अक्षरामध्ये उभी रेषा आहे का, स्टँडिंग लाईन आहेत का. तर ते पाहतील आणि सांगतील हो प्रत्येक अक्षराला एक उभी रेषा आहे. मग जेव्हा ही अक्षरं तुम्हाला जोड अक्षर, ज्या अक्षरांमध्ये शेवटला उभी रेषा असते किंवा शेवटला स्टँडिंग लाईन असते ते जर आपल्याला जोड अक्षरात लिहायचं असेल तर सिम्पली तुम्हाला ते उभी रेषा काढून टाकायची आहे. प्रत्येक अक्षरामधली उभी रेषा ही तुम्हाला काढून टाकायची आहे, म्हणजे ते अक्षर अर्ध झालं. जोड अक्षरासाठी ते अक्षर तुम्ही यूज करू शकता. मग ह्या सगळ्यांची जोडाक्षरं ह्या प्रत्येक अक्षर जोडाक्षरामध्ये लिहिताना असं अर्ध लिहायचं आहे, त्याची उभी रेषा तुम्हाला प्रत्येक अक्षराची काढून टाकायची आहे. बाकीचा पार्ट जसा जसा काढायचा, फक्त उभी रेषा काढायची नाही. मग ती अक्षरं कशी लिहायची तर इथे बघा मी लिहिलेली आहेत अर्ध अक्षर लिहिताना कसं लिहायचं. आता त्याच्यानंतर पुढची स्टेप पाहूया, ज्याच्यामध्ये काही अक्षरं मी लिहिलेली आहेत ती तुम्हाला दाखवते आता. बघा इथे मी ट, ठ, ड, ढ, द, ह, ळ आणि छ विसरलेला म्हणून तो मी शेवटी लिहिला आहे. तर एवढी सारी ही आठ अक्षरं मी इथे लिहिलेली आहेत. क ते ज्ञ मधली ही जी आठ अक्षरं आहे ह्यांच्यामध्ये पण एक साम्य आहे, म्हणजे सारखेपणा आहे. जसं वरच्या अक्षरांमध्ये उभी रेषा होती प्रत्येक अक्षराला, तसं ह्या अक्षरांमध्ये छोटीशी उभी रेषा सुरुवातीला आहे. बघा ट, ठ, ड, ढ, द, ह, ळ, छ सगळ्यांमध्ये सुरुवातीला तुम्हाला एक उभी रेषा म्हणजे स्टँडिंग लाईन दिसेल. अशी अक्षरं जेव्हा अर्धी अक्षरांमध्ये म्हणजे सॉरी जोड अक्षरांमध्ये तुम्हाला लिहायची असतात तेव्हा ती अर्धी लिहिताना काय करायचं, जर ही अक्षरे डबल आली तर तुम्हाला त्या अक्षराचा पाय मोडायचा म्हणजे हलंत लावायचं, किंवा एका खालोखाल लिहायचं म्हणजे पहिला ट काढायचा त्याच्या खालीच दुसरा ट काढायचा, ठ काढायचा त्याच्या खालीच ठ काढायचा, किंवा मग तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही ठ काढा, त्या ठचा पाय मोडा आणि पुढे दुसरा ठ काढा. पण ह्या हा पण रूल कधी अप्लाय करायचा कधी नाही ते मी तुम्हाला पुढे एक्झाम्पलमध्ये सांगेल. तर समजलं, ज्या अक्षरांना सुरुवातीला वरती छोटीशी उभी रेषा असेल, छोटीशी स्टँडिंग लाईन असेल, ती अक्षरं अर्धी लिहिताना तुम्हाला त्याचा पाय मोडायचा आहे, म्हणजे स्लँटिंग लाईन द्यायची किंवा हलंत म्हणू शकता. हलंत मुलांना समजणार नाही त्यामुळे मी इथे पाय मोडणे बोललेलं आहे. म्हणजे ही स्लँटिंग लाईन तुम्हाला द्यायची आहे आणि ती कधी द्यायची कधी नाही हे मी पुढे सांगणार आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रकार येतो ही दोन अक्षर.
क आणि फ. क आणि फ ही अशी अक्षरं आहे की त्या अक्षरांच्या मध्ये उभी रेषा आहे. अगोदरची अक्षरं पाहिली त्यांना काय होतं, शेवटी उभी रेषा होती. पण क आणि फ ही अशी अक्षरं आहेत ज्यांच्या मध्ये उभी रेषा आहे. जेव्हा कोणत्याही अक्षराच्या मध्ये उभी रेषा असेल, मध्ये स्टँडिंग लाईन असेल, तेव्हा ते अक्षर अर्ध लिहिताना तुम्हाला ह्या पद्धतीनं लिहायचं आहे. एक भाग पूर्ण काढायचा आणि दुसऱ्या बाजूला फक्त थोडासा तुम्हाला असा कव करायचा आहे. फचं पण सेम, अर्धा भाग तुम्हाला पूर्ण काढायचा आहे आणि थोडंसं ह्या बाजूला राईट साईडला काढायचं आहे. हे अक्षरे जोड अक्षरात लिहिताना अशा प्रकारे अर्धी लिहिली जातात, क आणि फ. आणि त्याच्यानंतर शेवटला मी इथे र लिहिला आहे. र खूप वेगवेगळ्या प्रकारे लिहिला जातो, त्याचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि मी नवीनही व्हिडिओ बनवणार आहे. आपण ही सिरीजच करणार आहोत, त्यामुळे त्यामध्ये मी पुन्हा सगळं रचं एक्सप्लेन करेल. थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये पण मी पुढे एक्झाम्पल देताना सांगणार आहे. चला तर मग आता एक्झाम्पल पाहूया. एका ताईंना खूपच प्रॉब्लेम होता जोडाक्षरांमध्ये, तर मी आता सिरीज स्टार्ट करणार तेव्हा डिटेलमध्ये सांगेल, पण आता एक एक दोन दोन एक्झाम्पल मी इथे देत आहे. तर पहिला आपण पाहूया यची जोडाक्षरे व त्यापासून तयार होणारे जोडाक्षरयुक्त शब्द. मोस्ट ऑफ लोक जोड शब्दच म्हणतात, पण जोड शब्द म्हणत नाही, पण जोड शब्दच सर्च केलं जातं यूट्यूबवर, त्यामुळे जोड शब्दच बोलावं लागतं. जोडाक्षरे आणि जोड जोडाक्षरांनी तयार होणारे शब्द त्याला जोडाक्षरयुक्त शब्द म्हणतात, किंवा तुम्ही जोड शब्दही म्हणू शकता. पण जोड शब्द म्हणजे दोन अक्षरे जे दोन शब्द जेव्हा जोडून येतात तेव्हा त्याला जोड शब्द म्हणतात. तर बघा इथे यची जोडाक्षरे म्हणजे ज्यांच्यामध्ये य आहे. आता इथे बघा क्य, क्य क्य हे एक जोड अक्षर आहे. हे कसं बनलेलं आहे, क अर्धा आणि य. जोड अक्षरामध्ये नेहमी पहिलं अक्षर हे अर्ध लिहायचं, डोळे झाकून. मुलांना सांगायचं डोळे झाकून तुम्हाला जोड अक्षर असेल तर त्यात पहिलं अक्षर हे नेहमी अर्धच लिहायचं. बघा इथे क अर्धा लिहिलाय आणि य, तर वाचताना तुम्हाला कसं वाचायचंय, नवीन असताना क ला य क्य, क ला य क्य. तुम्ही डायरेक्ट क्य म्हटला तर क आणि य लिहायचं हे तुम्हाला लक्षात येणार नाही, किंवा मुलं लहान असतात त्यांना समजणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय सांगायचं आहे, क ला य, क ला य, मग बोलायचे क्य, आणि त्याच्यावरून शब्द तयार केलेला आहे इथे वा, क ला य क्य, वाक्य. तसा ज्य, ज्य डायरेक्ट बोलायचं नाही, नवीन असताना ज ला य म्हणजे ज पण तुम्हाला काढायचं आहे आणि य पण काढायचं आहे. आणि जोड अक्षर जेव्हा बोलतो आपण तेव्हा पहिलं अक्षर हे तुम्हाला थोडंसं स्पीडने बोलायचं असतं, घाईने बोलायचं असतं, कारण ते अर्धच असतं. ज्य नंतरच्या अक्षराचा उच्चार मोठा होतो, अगोदरच्या अक्षराचा उच्चार छोटा होतो. ज्य, ज ला य, ज्य, ज्य वरून शब्द तयार झालाय राज्य. ओके, पुढची बघा यची जोडाक्षरे असतात, हची जोडाक्षरे असतात. ह म्हणजे कोणतंही मुळाक्षरांमधलं कोणतंही एक अक्षर आणि त्या ह तसंच याची जोडाक्षर म्हणजे मुळाक्षरांमधलं कोणतंही एक अक्षर आणि य. आता इथे ह ची जोडाक्षरे म, मला ह म, मला ह म, म नाले, मला ह म आणि नाले म्हणाले. आ मला ही मी आम्ही, मला ह आणि वेलांटी म्हणून ही मी, सॉरी मी आम्ही. तुम मला ही मी तुम्ही. व के वलाहा व्हा केव्हा. तसंच ते वलाहा व्हा तेव्हा. जोड अक्षर बोलायचं आणि त्याला जी काही काना आणि वेलांटी मात्रा असेल त्याचाही उच्चार तुम्हाला त्याबरोबर करायचा आहे. ते वलाहा तेव्हा. ओके, इथे आ मला ह आम्ह बरोबर आहे, पण त्याला वेलांटी पण आहे, मग त्या वेलांटीचाही उच्चार तुम्हाला करायचा आहे. आम मला ही मी आम्ही. तिसरा प्रकार आहे सारखे अक्षर जेव्हा जोडून येते आणि त्यापासून जोडाक्षर तयार होतं आणि जोडाक्षरयुक्त शब्द, तर तो पाहणार आहे. इथे बघा मला म गम मला म त गम्मत, गम मला म त गम्मत. त्याच्यानंतर बघा इथे ट ट ला ट ट, पहिला ट अर्धा आहे कारण पहिलं अक्षर नेहमी जोडाक्षरामधला अर्धा असतं म्हणून त्याला त्याचा पाय मोडला आहे, ट ला ट. आता हे कसं लिहायचं, तुम्हाला जर ही स्लँटिंग लाईन द्यायची नसेल तर तुम्ही या पद्धतीने लिहा आणि जर तुम्ही स्लँटिंग लाईन दिली तर तुम्ही बाजूला लिहू शकता, नाहीतर मग तुम्हाला ह्या पद्धतीने लिहावं लागणार. स्लँटिंग लाईन द्यायची नसेल तर घट ट ला ट ट घट्ट आणि या पद्धतीने लिहितं, स्लँटिंग लाईन द्यायची गरज नाही. आता तुम्हाला जो मगाशी मी बोललेली ज्या अक्षरांच्या वरती छोटीशी उभी रेषा आहे त्यांच्यासाठीचा रूल इथे मी लिहिलेला आहे. बघा, जेव्हा ही अक्षरे कोणती छ ट ठ ड ढ द ह ळ ही अक्षरे जेव्हा डबल येतील तेव्हाच त्यांचा पाय मोडायचा आहे, म्हणजे स्लँटिंग लाईन द्यायची आहे आणि बाकीच्या वेळेस ती जशीच्या तशीच लिहायची. त्याच्यासाठी मी इथे एक्झाम्पल दिलं आहे बघा, पट ट ला टा हे जोड अक्षर आहे, डबल आलेला आहे, ट डबल आलेला आहे म्हणून त्याला स्लँटिंग लाईन दिली किंवा मग ह्या पद्धतीने लिहायचं मठ्ठ लठा मठ्ठा मठ्ठ लठा मठ्ठा. पण इथे बघा नाट्य, नाट्यमध्ये टचा पाय मोडला नाही कारण की ट आपण डबल लिहिला नाही आहे, तो एकदाच लिहिला आहे म्हणून त्याचा पाय मोडायचा नाही. नाट्य घड्याळ, आता इथे डचा पाय मोडलाय का? का नाही मोडला? कारण की आपण इथे आपण आपण इथे जेव्हा डबल येतं तेव्हाच ते तेव्हाच त्याचा पाय मोडायचा असतो. हलाया ह्या, हलाया ह्या, इथे सुद्धा आपण पाय मोडलेला नाही. त्याच्यानंतर चौथा प्रकार आहे दोन व्यंजन कोणतीही दोन व्यंजनं जोडून तयार होणारे जोडाक्षर आणि त्याचे शब्द. तर आता इथे बघा मी उदाहरण दिले आहे, नंतर आपण ह्याच्यावर सिरीजच चालू करणार आहोत लिखाणाची आणि वाचनाची आणि लिखाणाची, ज्याच्यात तुमचे जोडाक्षराचे सगळे डाऊट क्लिअर होतील. चला छ छ चला छ इ चला छा इच्छा. आणि जोडाक्षर जेव्हा तुम्ही पाहणार, तुम्ही तुमच्या ती लक्षात येणार, पाह पाहून पाहून वाचून वाचून लिहून तुम्हाला त्याच्यातलं वेगळेपण कसं लिहायचे काय हे आपोआप तुम्हाला समजून जाणार, पण त्यासाठी प्रॅक्टिस करायची गरज आहे. इ चला छा इच्छा, तला म तम, इथे चला छ छ त तला म तम तम त पटकन बोलायचा, म लांब बोलायचा, त्म म हा तलमा तलामा त्मा. इथे त्म बोललं कारण की का इथे काना नाही आहे, पण इथे मी त्मा बोलली कारण की आपल्याला काना मात्रा वेलांटीचाही उच्चार करायचा आहे. जे काही मात्रा आहेत त्यांचा तुम्हाला उच्चार करायचा आहे. म हा त्मा, नंतर त कला त त कला त त युक्ती यु कला ती ती, म्हणजे युक हा फक्त क आणि त असेल तर काय बोलणार त, पण इथे युक्त नाही आहे तर काय आहे युक कला ती ती, वेलांटीचा पण उच्चार करायचा आहे. इथे द्व विद्वान द आणि हा व, वि द पूर्ण काढायचा आहे आणि खाली ह्या साईडला तुम्हाला व काढायचा आहे. विद्वान विद्वान लक्ष द्वीप दलाव द्वी दलाव द्वी दलाव द्वा द्वा द्व द्वी, जसे काही मात्रा आहेत त्या त्याच्यामध्ये या ॲड करायच्या आहे तुम्हाला. दलाव हे काय झालं, दलावचा उच्चार काय होतो द्व, आणि त्याला ज्या काही मात्रा लागतात म्हणजेच वेलांटी उकार एक मात्रा दोन मात्रा हे जे काही लागतात त्याचा त्याच्याबरोबर तुम्हाला उच्चार करायचा आहे. इथे बघा काना लागलेला आहे, वि दलाव आणि काना, विद्वान लक्ष द्वीप, पहिली वेला सॉरी दुसरी वेलांटी आहे दलाव द्व आणि त्याला वेलांटी द्वीप. समजलंच असेल मला वाटतंय. आणि जेव्हा आपण जास्त शब्द लिहू तेव्हा तुमचा काही कन्फ्युजन असेल तर ते पण मी दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता पुढचं अक्षर पुढचं इथे मी रचं थोडक्यात दिलं आहे, याच्यावरही डिटेल व्हिडिओ मी पुन्हा एकदा बनवेल. र रची जोड अक्षरं म्हणजे जेव्हा जोड अक्षरामध्ये र येतो तेव्हा तो कसा लिहायचा, तर पहिलं आहे इथे र हा रफाराच्या रूपात लिहिला जातो. तो कधी लिहिला जातो र हा रफाराच्या रूपात, तर अशा शब्दांमध्ये धर्म कर्म, धर रचा उच्चार जेव्हा र असा होत असेल तेव्हा तो रफाराच्या रूपात लिहायचा आहे आपल्याला. ओके, धर्म. आणि वाचताना तो ज्या अक्षरावर रफार दिलेला आहे त्याच्या अगोदर वाचायचा. धर्म धर्म असं आपण बोलतो का नाही, तर काय बोलतो धर्म, र असा जेव्हा उच्चार होईल तेव्हा आपल्याला रफार द्यायचा आहे. धर धच्या नंतर रचा उच्चार झालाय. रफार देतानी लिहितानी काय करायचं, रफ रफार लिहितानी काय करायचं, जे अक्षर बोललंय त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार द्यायचा. आता धच्या नंतर मी र बोललेली आहे. धर धर पहिला ध बोलली आणि मग र बोलली. धर म, म्हणून म वर रफार दिला, कारण की मुलं कन्फ्यूज होतात, नक्की रफार ध वर देऊ की म वर देऊ. तसंच क नंतर रचा उच्चार झालाय म्हणून म वर रफार दिलेला आहे. कर्म, कर र आणि नंतर म, म्हणून म वर रफार दिलेला आहे. त्याच्यानंतर अजून र कोणत्या प्रकारे लिहितात तर अर्धचंद्र म्हणतात. ही अशी रेषा असते एक प्रकारे, ती रच्या रूपात लिहिली जाते. ती कधी, जेव्हा पण य यला लागून कोणत्याही जोडाक्षर असेल, यची जोडाक्षरं जेव्हा असतात तेव्हा यची आणि हची जेव्हा जोडाक्षरे असतात तेव्हा र ह्या प्रकारे लिहिला जातो. ओके, इथे बघा गो रला या र्या, गो रला या र्या आणि इथे व रला हा ड वऱ्हाड, इथे र ह्या रेषेच्या रूपात लिहिलेला आहे, जसा इथे रफाराच्या रूपात लिहिला आहे. नंतर आहे तिरकी रेषा र. हा र तिरकी रेषेच्या रूपात अशा स्लँटिंग लाईनच्या रूपात लिहिला जातो. तो कशामध्ये, क्रेन. बघा इथे क कला आपल्याला कला आपल्याला रुकार रुकार लिहा सॉरी रुकार नाही, र कर रचा उच्चार होतोय. मग आपण ह्या शब्दाच्या इथे पोटामध्ये आपण इथे स्लँटिंग लाईन दिली आहे. क्रेन. इथे कसा धर्म रचा उच्चारमध्ये झाला तर आपण म वर रफार दिला. मग ह्या अक्षरांवर रफार नसतो क आणि फ वर, तर त्यांचे पाय मोडतात. क फ प असे काही शब्द आहे. क्रेन इथे पाय मोडलाय म्हणजे ह्या स्लँटिंग लाईनमध्ये र आहे. त्याच्यानंतर हे असं एक साईन असतं, त्याला काकपद म्हणतात. काकपद र रच्या रूपात लिहिला जातो. ट्रक ट्रक टर्क नाही ना म्हणत आपण, ट्रक नाही म्हणत, ट्रक म्हणतो. ट्र म्हणजे ट ठ ड ढ ही जी अक्षरं आहे त्यांच्यामध्ये जर रचा उच्चार झाला तर तो असा ह्या ह्या साईनच्या रूपात लिहिला जातो, त्याला काकपद म्हणतात. त्याच्यानंतर ऋकाराचा र, ऋकाराचा र ह्या रूपातला असतो. सृष्टी, सृष्टी. आता ऋकार ऋचा उच्चार होतो इथे, उकाराचा उच्चार होत नाही तर ऋकाराचा उच्चार होतोय. कसला उच्चार होतोय? ऋकाराचा, म्हणून तो ऋकार ह्या रूपात लिहायचा असतो. उकार म्हणजे ह्या बाजूला असतो नॉर्मली, हां, आणि ऋकार त्याच्या अपोजिट साईडला असतो, विरुद्ध दिशेला. सृष्टी, गृह, गृह, सृष्टी, गृह. मला वाटतं तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल आणि इथून पुढे आपण आता आपण शब्दांची सिरीजही स्टार्ट करणार आहोत जोडाक्षरांच्या. त्याच्यामध्ये तुमचे अजून काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच मला कमेंट करून विचारा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत नक्कीच पोहोचवा.